सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
जिजाऊ फाउंडेशनच्या संस्थापिका ॲडव्होकेट पूजा सुर्वे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आला. जिल्हा परिषद शाळा तिघर येथे विद्यार्थ्यांना 51 वह्या आणि दप्तराचे मोफत वाटप करण्यात आले. केक कापून वाढदिवस साजरा करत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य दिले गेले. या कार्यक्रमात विद्यार्थिनींनी व महिलांनी मनोगत व्यक्त करत भाषणातून शुभेच्छांचा वर्षाव केला. कार्यक्रमात जिजाऊ फाउंडेशनच्या संस्थापिका सौ पूजा सुर्वे यांच्यासह संस्थेच्या सक्रिय सदस्य सुवर्ण सुर्वे, कांचन देशमुख, वर्षा पवार, पल्लवी कनोजे, मनीष पवार यांनी सहभाग घेतला. शाळेच्या शिक्षिका कोमल म्हात्रे, हिरा रावटारे, साक्षी धामनसे, रेखा पवार यांनी देखील कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेतली. अंगणवाडी शिक्षिका आशा देशमुख, मदतनीस शिल्पा पवार, बचत गटाच्या CRP Asha Deshmukh यांनी कार्यक्रमाच्या आयोजनात मोलाची भूमिका बजावली. शाळेचे मुख्याध्यापक Ingale sir, Patil sir, Panjhai sir यांच्यासह संपूर्ण शिक्षक वर्ग या उपक्रमासाठी उपस्थित होता. कार्यक्रमात पालक वर्गातून मयुरी गावडे, जनाबाई पवार यांचीही उपस्थिती होती. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाबद्दलचा आत्मविश्वास वाढवण्यास मदत झाली. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारा हा उपक्रम स्तुत्य ठरला असून जिजाऊ फाउंडेशनकडून असे उपक्रम पुढेही राबवले जाणार असल्याचे आश्वासन यावेळी देण्यात आले. सामाजिक जाणीव आणि महिलांनी घेतलेले पुढाकार याचे हे उत्तम उदाहरण ठरले असून जिजाऊ फाउंडेशनच्या कार्याबद्दल ग्रामस्थांनी कौतुक व्यक्त केले. कार्यक्रमाची सांगता सर्व उपस्थितांच्या शुभेच्छांमुळे भावनिक आणि प्रेरणादायी वातावरणात झाली.
नक्कीच. दरवर्षी शाळेत आपण 26 जूनला शाहू जयंतीनिमित्त शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम करत असतो. वाढदिवसानिमित्त याच वर्षी केला. एक असं माझ्या डोक्यात आलं की दरवर्षी आपण देतो, उद्याही आमचा शाहू जयंतीचा कार्यक्रम आहे, म्हणजे वृक्षारोपणाचा कार्यक्रम करणारच आहोत. परंतु आज असा विचार केला की आपण मुलांसाठी नेहमीच करत असतो, मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने नेहमीच आपल्या डोक्यात हेतू असतो आणि त्या हेतूनेच मी आजचा हा जो कार्यक्रम इथे आयोजित केला की माझा वाढदिवस आहे आणि मुलांना आपल्याला शैक्षणिक साहित्य पण द्यायचं आहे, तर त्याच दिवशी देऊया. तर मुलांना असं वाटेल की मुलांच्या एक मनात अशी संकल्पना त्यामुळे निर्माण होईल की आपलाही पुढे जाऊन असा वाढदिवस कुठेतरी साजरा झाला पाहिजे आणि हे स्वप्न घेऊन मुलं मोठी होतील तर नक्कीच ती आयुष्यात यशस्वी होतील. आणि हे डोक्यात हा संकल्प डोक्यात येऊन मी आजचा हा इथे वाढदिवस तयार करण्याचं ठरवलं आणि त्यासाठी या तिघर येथील शाळेच्या पजई सर किंवा मॅडम ह्या मुख्याध्यापक इंगळे सर ह्या सरांनी मला खूप मोलाचं सहकार्य केलं. म्हणजे संपूर्णपणे त्यांनी एवढं सहकार्य केलं की त्यामुळे आजचा हा कार्यक्रम इथे साजरा करणं शक्य झालं. हो, नक्कीच. माझ्या ज्या या महिला सहकारी आहेत ह्या सुरुवातीपासूनच माझ्याबरोबर आहे. ज्या वेळेला मी आमच्या ग्रामपंचायतमध्ये फिरायला सुरुवात केली. प्रत्येक माझ्या ह्या मैत्रिणींना भेटायला सुरुवात केली. त्याच्यानंतर आम्ही बचत गटाने सुरुवात झाली आणि त्यांचे वाढदिवस साजरे करणं ही जी सुरुवात झाली, यामुळे ह्या एकत्र यायला लागल्या सगळ्याजणी. ज्या पूर्वी फक्त आमची ग्रामपंचायत एक होती, पण महिला अशा एकत्र का प्रत्येक पळसदरीच्या, नांगुर्लेच्या, तिघरच्या जोडलेल्या नव्हत्या, त्या महिला यामुळे जोडल्या गेल्या आणि आज आमच्या सगळ्या महिलांच्यात एकमेकींच्यात आदराची आणि मैत्रीची भावना निर्माण झालेली आहे. सगळ्या महिलांच्यात अवेअरनेस येत चाललेला आहे आणि त्या पण कुठे तरी अपडेट होत आहेत असं लक्षात येते की बाहेर काय चाललं आहे, शहरात काय चाललं आहे आणि त्यांच्यामध्ये तो बदल होतो आहे आणि महिलांच्यातलं बाउंडिंग वाढत चाललेलं आहे. ह्याचं मला नक्कीच समाधान आहे की जी मी ही सुरुवात केली त्याचं कुठेतरी सुरुवात झालेली आहे की महिलांच्यामध्ये अवेअरनेस जो येत चाललेला किंवा आता ह्या प्रत्येक महिलेला काहीतरी करावंसं वेगळं वाटतंय की मी पण काहीतरी करू शकते, मी पण काहीतरी काम म्हणजे संसाराला गरज असं म्हणता येत नाही, पण त्यांचा हौस किंवा त्यांना छंद म्हणून ते आता एक एक उपक्रम करतायत. जशी माझी मैत्रीण सुवर्णाताई क्लासेस घेते, कांचन आधार सेंटर सांभाळते, आशाताई CRP होऊन संपूर्ण बचत गटाचा डौलारा सांभाळतायत. असं प्रत्येक महिला काही ना काही करत आहे. कोणी वेगवेगळ्या प्रकारचे बचत गट चालवत आहेत, कोण अजून काही कामं करतायत, कोणी घरगुती व्यवसाय करतायत. हा जो बदल झालेला आहे हा ह्यातूनच झालेला आहे असं मला वाटतं. भले त्यांच्यात सुरुवात होती कुठेतरी घराघरापुरतं होतं किंवा वैयक्तिक होतं, आता तसं न राहता प्रत्येकाच्यात बदल होऊन हे एक कुठेतरी व्यापक जाळं निर्माण होत चाललेलं आहे आणि ह्याचीही सुरुवात आहे. तर त्याबद्दल मला नक्कीच समाधान वाटतं. आणि हे जे मी सगळे कार्यक्रम राबवते आहे हे केवळ माझ्या ह्या सगळ्या सहकारी ज्या आज माझ्याबरोबर आहेत ह्या माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला असतात. मी फक्त त्यांना असं पण नाही की मी त्यांना काही देते म्हणून, पण मी त्यांना एक फोन करायचा आणि हे त्यांच्यामध्ये जी माझ्याविषयी असलेली प्रेमाची आपुलकीची भावना आणि त्यांच्या मनात जेवढी आहे त्याच्या दुपटीने माझ्या मनातही त्यांच्याविषयीचं प्रेम आहे, आदर आहे, आपुलकी आहे. त्यांनी मला कधीही कोणत्याही वेळी फोन करावा, मी त्यांच्यासाठी कायमच उपस्थित असणार आहे. आणि त्या जे माझ्यासाठी जीव काढतायत हेच माझ्या वाढदिवसाचं मला गिफ्ट आहे असं मला वाटतं.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.